आणि ह्या बाई इथं तरणी ताटी पोरी ही बस
हे तर आमच्या घराच्या पलीकडे आहेत.
दारू विकतात ना?
ह्यांची ही बेवड्याची टोळीच आहे बा,
हा, दारू विकतात ते.
हो, तुम्ही
इथं इथंच बसते ती.
अहो, आम्ही तर रात्री ना दहा वाजल्यापासून साडेतीन वाजता झोपलोच नाही.
कसं हे करायचं आणि कसं नाही करायचं.
आमच्या घरातली बी माणसं म्हणजे कामाला जाते ते ना.
बरं, नको नको, तुम्ही पोलिसांना सांगितलं का? आता पोलीस आलेत गावात, तुम्ही सांगितलं त्यांना?
हा, आता सांगून आलो, तिथनंच आलोय आता.
आले आता मी मिटिंग
या या इकडे,
आत मीटिंगच चालू आहे.
मिटिंगला आता होतो आम्ही त्या डांबाच्या पड्यावर जाय.
मला सांगा फक्त. तर मंडळी, आपण hingani गावामध्ये आहे. गावात पोलिसाची गाडी आली आणि खुलेआम दारू विक्री चालू आहे. आता महिलांनी आपल्याला सांगितलं ते बघतोय आपण हे लाईव्ह दृश्य. कुठलं ही या ठिकाणी दारू चालू आहे. अहो, महत्वाचं म्हणजे इकडे दारूबंदीसाठी ग्रामसभा चालू आहे आणि तिकडे दारू विक्री चालू आहे. मी आता व्हिडिओ काढून आलो तिथनं. या
ही गाडी आता गोळखात बसतो, हे तर काय करायचं? चार गाडी म्हणतात अजून पेणार म्हणतात, तुमच्या बाप आहे काय?
चला चला चला, पट पट पट, चला ये.
दाखव.
काय नाही, मागचं काय बघत बसायचं, इथनं कुठे इकडून म्हणून सांगा. काय असलं तरी मागचं आता जागेवर सोडून द्या. हम्म, झालेलं झाले, आता पुढचं आपलं उद्यापासून काय करू नका म्हणून सांगा.
माण तालुक्यातील hingani गावात आज महिलांनी दारूबंदीची ठिणगी पेटवली. श्री हनुमान मंदिर परिसरात घेतलेल्या ग्रामसभेत महिलांचा आक्रमक पवित्रा पाहायला मिळाला. दारूने अनेक कुटुंबाचा नाश केला आहे, कित्येक संसार उद्ध्वस्त झाले, आता पुरे झालं अशा शब्दात महिलांनी दारूबंदीची मागणी करत ग्रामसभा गाजवली.
सोमनाथ रघुनाथ राऊत हे वय एक वर्ष झालं ते दारू पिऊन वारलेलं आहे. आणि आताच आहे ते पण मुलगा पितोय, त्याच्या पण लिव्हरवर सूज आलती, पंधरा दिवस जय भगवानमध्ये होता. मग ते जर गेल्यानंतर आम्हाला कोण आहे पाठीमाग? माझं मालक जे जास्त वयस्कर आहेत, मग ह्या क- काय करायच्या दारूला? दारूबंदी झाली पाहिजे.
माझे पप्पा रोज आम्हाला पिऊन त्रास देतात, आम्हाला खूप त्रास देतात. रात रात्री खूप उठवतात. ही दारूबंदी झाली बंदी झाली पाहिजे.
मी एक महिना झालं तिकडे गेलेली, जाऊन येऊन मला तीनच दिवस झालं, तवरी असा धिंगाणा चालू झाला. रातसार पोरं बी ओरडते, तर शेजाऱ्यांना बी झोपा नाहीत, शिव्या गाळ्या खूप असते त्या. आम्हाला फक्त ही दारूबंदी करायची सगळी.
मुलगा आहे मला, दारू पितो, व्यवस्थित बोलत नाही, जेवण करत नाही, काम केलं तर पैसे भेटत नाही, तर बाहेर राहतो, भांडाय उठतो दारू पिलं म्हणल्यावर.
दारू ही बंदी झालीच पाहिजे गावातली. तरुण लय मेले आमच्या गावात दहा पंधरा. ही पूर्ण बंदी ही झालीच पाहिजे, सुधारलंच पाहिजे गाव दारूपासून.
नुसतं आता पुरतंच नेऊन काय तिकडल्या तिकडे गप होऊ नका.
या ग्रामसभेला पोलीस बंदोबस्तात सुरुवात झाली. ग्रामसेवक, सरपंच, पोलीस अधिकारी उपस्थित असताना महिलांचा प्रचंड उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. दारूमुळे आमची माणसं संपली, संसार उद्ध्वस्त झाले, आता गावात दारू चालू ठेवू देणार नाही, असं ठाम मत महिलांनी मांडलं. दारूबंदीचा ठराव सुरू असतानाच मात्र दुसरीकडे काही दारुडे खुलेआम दारू पित असल्याचं निदर्शनास आलं. म्हसवड पोलीस स्टेशनच्या बीट हवालदार हांगे मॅडम यांनी तात्काळ कारवाई केली आणि दारूचा साठा जप्त करून आरोपींना पोलीस स्टेशनला नेलं. दारूबंदी हा hingani ग्रामस्थांचा सामूहिक निर्णय आहे. पुढे जर कोणी दारू विक्री करताना आढळला तर त्याच्यावर थेट गुन्हा दाखल केला जाईल, असा इशारा सरपंचांनी दिलाय.
ग्रामसभा झालेली आहे. इकडे दारू विक्री चालूच होती. तिथून पुढं बायकांचं आम्ही जे म्हणणं आहे ते मान्य करू आणि पोलिसांना आताच आम्ही गावकऱ्यांनी सगळ्या दारू धरून दिलेले आहे.
अजून तुमच्या गावात दारू विकणारे लय आहेत.
दारू विकणारे आमच्या गावात पाच सहा जण आहेत अजून.
त्यांना काय सांगणार तुम्ही? उद्या विकले दारू तर?
दारू विकली तर कायदेशीर आम्ही सर्व एक टीम केलेली आहे, त्यांना कारवाई करा म्हणून सांगणार.
ग्रामसभा चालू असतानाच hingani गावामध्ये लक्ष्मी परिसरामध्ये तात्यासो सरतापे यांच्या घरी दारू विक्री चालू होती. गावच्या सतर्क सत सतर्कतेमुळे त्यांच्या घरी सर्वजण गावकरी मिंडू गावकरी मिळून पोलीस पाटील, पोलीस हांगे मॅडम ह्या सर्व तिथे आम्ही हा गेलो असता जागेवर दारू मिळाली, माल मिळालेला आहे. तो जप्त करून तात्या सरतापे यांना मॅडम घेऊन गेलेले आहेत.
पुढे काय झालं सांगा की.
त्यानंतर काय झालं म्हणजे रात्री
ज्यावेळेस धाड पडली त्यावेळेस घरातून अख्ख्या गावाला शिव्या देण्यात आल्या. नालायक गाव आहे, गुखाव गाव आहे, एवढ्यापर्यंत बोलणं झालेलं आहे. तरी जास्तीत जास्त कारवाई करून वेळेत दारू धरा दारू बंद कर करावा आणि अख्ख्या गावाला बदनामी केली जाते ती थांबवण्यात यावी.
आम्ही धंदा करून जगतोय बाबा, आम्हाला जगू देत नाही ते, हा.
अजून किती ठिकाणी दारू विकली जाते?
असे बरेच चार पाच ठिकाणी विक्री जाते, पण ती घाबरणारी लोक आहेत, ती ताबडतोब बंद करतात. पण सदरचा माणूस हा दारू बंद करत नाही. त्याचं स्पष्ट म्हणणं आहे की मी दारू बंद करू शकत नाही.
ओव्हरलोड करतो गावाची, ओव्हरलोड करतो तो, आम्हाला त्रास होतोय. ज्या ठिकाणी दारू विक्री होत आहे त्या ठिकाणी अगदी माझं दहा फुटाचं घर आहे, तर त्याचा मला जवळजवळ दोन हजार एकोणीस पासून त्रास होत आहे. आणि माझी लहान मुलं शाळा शिकतात, हे करतात आणि अहोरात्र दारुण्याचा त्रास मला आहे आणि दारू विक्रीचा त्रास आहे माझ्या. आणि घराच्या पाठीमागाचा कचरा, दारूचा कचरा साठलेला आहे आणि त्याला अतोनात मला त्रास होत आहे. आणि असं मी सांगायला गेलं तर ते नको तसलं मला शिवाय देते ते दारू विकणे विकणार लोक.
आणि इथून पुढे जर दारू पूर्णपणे नाही बंद झाली तर मी पोलीस स्टेशन पुढे फास घेणार आहे.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.